नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण कमी वेळेत तयार होणारे, करायला अगदी सोपे आणि पौष्टिक असे फसवे डिंक लाडू कसे करायचे ते बघणार आहोत. हे लाडू तुम्ही कुठल्याही सीझनमध्ये करू शकता. या लाडूला फसवे डिंक लाडू असं का बरं म्हणतात, चला बघूया.
फसवे डिंक लाडू करण्यासाठी आधी थोडी तयारी करूया. हे अर्धा किलो गहू घेतलेले आहेत, हे थोडेसे भाजून घेऊया. गहू भाजून याचं थोडंसं जाडसर पीठ दळून आणायचे. गहू भाजून घेतल्यामुळं काय होतं, पीठ पचायला हलकं होतं आणि हे पीठ वापरून लाडू केल्यामुळे लाडूही पचायला हलके होतात. हे बघा, गव्हाचा रंग थोडासा बदललेला आहे आणि चटचट असा आवाजही येतोय, म्हणजे गहू भाजून झालेले आहेत. हे गार झाले की थोडंसं जाडसर पीठ होईल असे हे गहू दळून आणायचे आहेत. याबरोबरच लाडूमध्ये आणखी कुठले पदार्थ घालणार आहे ते पुढे बघणारच आहोत. गॅस बंद करूया. आता एका पॅनमध्ये 2 चमचे खसखस भाजून घेऊया. खसखस भाजून झालेली आहे, काढून घेऊया. यानंतर अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरंही भाजून घेऊया. खसखस खोबरं भाजताना गॅस लो फ्लेमच ठेवायचा आहे. तुम्ही चॅनलवर अजून नवीन असाल आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी जो बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की लगेच तो तुम्ही बघू शकाल. खोबरं भाजून झालेलं आहे, काढून घेऊया. हे तूप पातळ करून 1 वाटी घेतलेलं आहे, यातलं अर्धी वाटी तूप घालूया. तूप गरम झालेलं आहे. अर्धी वाटी जाड पोहे घेतलेले आहेत. हे आपण कांदा पोह्यांसाठी वापरतो तेच पोहे आहेत. हे तुपामध्ये थोडे थोडे घालून तळून घेऊया. सगळे पोहे तळून झालेले आहेत. आता या शिल्लक राहिलेल्या तुपातच जाडसर दळून आणलेलं गव्हाचं पीठ 2 वाट्या, बेसन पीठ म्हणजेच चणा डाळीचं पीठ 1 वाटी हे तुपावर भाजून घ्यायचं आहे. इथे मी बेसन पीठ वापरलेलं आहे, याऐवजी तुम्ही मुगाच्या डाळीचं पीठही वापरू शकता. अर्धी वाटी शिल्लक राहिलेलं तूपही यामध्ये घालायचं आहे.
कधीकधी आपण अचानक लाडू करायचं ठरवतो, तेव्हा त्यावेळी गहू भाजून पीठ दळून आणायला वेळ नसतो. अशावेळी आपल्याकडे पोळीसाठी वापरतो ते गव्हाचं पीठ घरात असतंच, तेही इथे वापरलं तरी चालेल. हे लाडू अगदी पौष्टिक असतात, चवीलाही खूप छान लागतात आणि हे महिनाभरसुद्धा अगदी छान टिकतात. अगदी आपले रोजच्या वापरातले घरातले पदार्थ वापरूनच हे लाडू केलेले आहेत. यामध्ये डिंक नसतो, पण याची चव अगदी डिंक लाडवासारखीच लागते, म्हणून याला फसवे डिंक लाडू म्हणतात. यामध्ये तूप थोडंसं कमी वाटतंय, त्यामुळे अजून 2 चमचे तूप घालूया. पीठ भाजतानाही गॅस लो फ्लेमच ठेवायचा आहे, नाहीतर पीठ लगेच करपू शकतं. हे पीठ बरोबर 20 मिनिटात भाजून होतं. हे बघा, पिठाचा रंग बदलून अगदी सोनेरी रंग आलेला आहे. भाजताना हाताला अगदी हलकं वाटतंय आणि थोडं थोडं तूपही सुटायला लागलेलं आहे, म्हणजे आपलं पीठ अगदी खमंग भाजून झालेलं आहे. गॅस बंद करूया. भाजून झाल्यानंतर पीठ एका भांड्यात काढून घेतलेलं आहे. हे पीठ गार होईपर्यंत थांबायचं आहे. पीठ गार झालेलं आहे. यामध्ये बाकीचं साहित्य घालूया. तळून घेतलेले पोहे, पाववाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, भाजून ठेवलेली खसखस, खोबरं, वेलची पावडर अर्धा चमचा आणि हा 2.5 वाट्या सेंद्रिय गूळ किसून घेतलेला आहे तो घालूया. मगाशी आपण पोहे घातले तेव्हा पोह्याच्या डिशमध्ये खाली तूप राहिलेलं होतं, तेही गुळाने असं पुसून घेऊया. आता हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. इथे मी 2.5 वाट्या गूळ घातलेला आहे. तुम्हाला थोडंसं कमी गोड हवं असेल तर 2 वाट्या गूळ घातला तरीही चालेल. तेवढ्या साहित्याला 1 वाटी आणि वर 2 चमचे एवढं तूप पुरेसं होतं. याचे आता लाडू करूया. हे लाडू अगदी झटपट तयार होतात. लाडू करायचे म्हणलं की आपल्याला नेहमी पाकाची भीती असते, त्यामुळे आपण लाडू करायचं शक्यतो टाळतो. हे लाडू मात्र कुठलाही पाक न करता करायचे आहेत, त्यामुळे तुमचे हे लाडू कधीच चुकणार नाहीत. यामध्ये कार्बोहायड्रेट, प्रोटीन्स, लोह हे सगळं आहे, त्यामुळे असे लाडू घरात करून ठेवलेले असले की खायला वेळ नसतो तेव्हा तुम्ही किंवा घरातील कोणीही व्यक्ती बाहेर पडताना हे लाडू बरोबर घेऊन जाऊ शकता आणि केव्हाही कुठेही खाऊ शकता. या साहित्याच्या प्रमाणात साधारण 25 लाडू तयार होतील. करायला अगदी सोपे, चविष्ट आणि पौष्टिक असे हे लाडू तुम्ही करून बघा आणि कसे वाटले ते कमेंट्समध्ये लिहा आणि व्हिडिओ मित्रमैत्रिणींना, रिलेटिव्सना शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छान चविष्ट रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.